आता 88,000 ऋषीमुनींनी प्रश्न विचारला की शिवलिंग कोणकोणते चालतात सांगा बरं. तर सूत म्हणतात, ऐका, शिवलिंग कोणकोणते चालतात. मातीचा शिवलिंग चालतो, पिठापासून बनवणारा शिवलिंग त्याची पूजा केली तरी सुद्धा चालते. गाईच्या शेणापासून शिवलिंग तयार केलं तरी चालतं. बघा, हे एवढे शिवलिंग चालतात. शिवमहापुराण सांगतं पहा, अलम दर्शन मात्रेन फलम तस्मिन दिने शुभे. वाळूचा महादेव चालतो, तयार करायचा छानपैकी शिवपिंड तयार करून पूजा करायची. फुलाचा महादेव चालतो बरं का, फुलाचं फुलं असे एकत्र आणायचे, छान त्याचा असा आकार द्यायचा, शिवपिंडीचा आकार, तरी चालतो, पूजा केली. बघा किती भोळ्या महादेवाला एवढं सगळं प्रिय आहे. पानापासून सगळे पानं गोळा करा आणि छानपैकी त्याचा महादेव काढा, तरी सुद्धा तो प्रसन्न आहे आपल्यावरती. पानाचा चालतो, कण्हेराच्या पानाचा चालतो, फळांचा चालतो. फळं एकत्र करा, त्याचा असं छान महादेवाच्या पिंडीसारखा असा आकार द्या, त्याची पूजा करा, तरी सुद्धा महादेवाला चालते. गुळाचा महादेव केला तरी चालतो, लोण्यापासून लोण्याचा सुद्धा महादेव करा तरी चालतो. आता ह्या सगळ्या महादेवाचा फायदा सांगू का तुम्हाला? तुम्ही मातीचा महादेव तयार केला, शिवपिंडाशी तयार केली मातीची, तर तुम्हाला त्यापासून फायदा कोणता आहे सांगू का? मातीचा महादेव तयार करून त्याची जर पूजा केली तर अपमृत्यू, घरामध्ये अपमृत्यू होत नाही, तरुणपणी लेकरा बाळांना मरण येत नाही. म्हणून मातीचा शिवलिंग काही ठिकाणी तयार करतात पहा. पिठापासून जर तुम्ही तयार केला आणि पूजा केली तर घरामध्ये अन्नधान्य वाढतं, बरकत्ता वाढते. फायदा सांगतो, ऐकून घ्या. शेणापासून तयार केला तर रोगातून मुक्त होतो. पूजा करा शेणाचा महादेव तयार करून, रोगातून मुक्त तो व्यक्ती. मातीचा जर महादेव तयार केला तर सगळे सुख मिळतात तुम्हाला. वाळूचा महादेव तयार केला तर नवऱ्याचं आयुष्य वाढेल. म्हणून मला असं वाटतं तुम्ही वाळूचा महादेव तयार करता आणि पूजा करता. कधी करता तो? हरतालिका. काय गडबड असते त्या दिवशी तुमची. आदल्या दिवसापासूनच महादेवाला म्हणजे नवऱ्याला म्हणतात, उद्या काय काय करू नका बरं का, तुमच्यासाठीच पूजा चालू आहे. त्यानंतर फळापासून जर तुम्ही महादेव तयार केला, पूजा जर केली तर ग्रहमान शांत राहत असतं, नवग्रह शांत राहतात. पानापासून जर तयार केला तर संततीचं प्राप्त, संततीचं सुख मिळत असतं. किती फायदे सांगितले बघा ना. म्हणून तुम्ही भजनामध्ये म्हणतात ना, भजनामध्ये म्हणतात, मातीचा महादेव केला ग, पाण्याने वाहून गेला ग. मातीचा महादेव केला ग, पाण्याने वाहून गेला ग. वा वा.
वाहून गेला ग. मातीचा महादेव केला ग, पाण्याने वाहून गेला ग.
रानावनात जोडीने जाऊया, रानावनात जोडीने जाऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया.
जोडीनं जाऊया वनात, जोडीनं जाऊया, भोलेनाथाचं दर्शन घेऊया, भोलेनाथाचं दर्शन घेऊया, भोलेनाथाचं.
टाळी वाजवा, टाळी वाजवा, मजा येते जरा भजनात. वाळूचा महादेव केला ग, दुधाने वाहून गेला ग.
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 रानावनात जोडीने जाऊया, रानावनात जोडीने जाऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया.
जोडीनं जाऊया, वनात जोडीनं जाऊया, देवाचं दर्शन घेऊया, भोलेनाथाचं दर्शन घेऊया, भोलेनाथाचं दर्शन घेऊया.
जय हो. बेलाचा महादेव केला ग, कैलाशी निघून गेला ग.
शेणाचा महादेव केला ग, निघून गेला ग.
बेलाचा महादेव केला ग, कैलाशी निघून गेला ग.
शेणाचा महादेव केला ग, शेणाशी निघून गेला.
रानावनात जोडीने जाऊया, रानावनात जोडीने जाऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया.
भोले बाबाचे दर्शन घेऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया, भोले बाबाचे दर्शन. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. सर्वेश्वर भगवान विनायक भगवान
की जय. की जय.
लोण्याचा महादेव केला तर संपत्ती तुम्हाला प्राप्त होईल. भस्माचा महादेव केला तर पापातून दूर होताल. धान्याचा महादेव, असे फार प्रकार सांगितले. जास्त हे प्रकार नाही सांगत बसणार, कारण इथं सगळं संपलं आपलं. त्याच्यानंतर महादेवाचा कोणता मंत्र जपावा तर ओम नमः शिवाय पुरुषांनी जपावा आणि शक्यतो महिलांनी श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. तीर्थक्षेत्री जप करावा. काशीला गेल्यानंतर जप करावा. तीर्थक्षेत्री गेल्यानंतर 3 दिवस का होईना प्रत्येक भक्तांनी राहावं.